मनुस्मृती हाय हाय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हाय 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 हाय,
मनुस्मृती हाय हाय
हाय हाय हाय हाय हाय हाय हाय, बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मनुस्मृती हाय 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 हाय.
राजर्षी शाहू महाराजांचा, छत्रपती.
चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मनुस्मृती नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मनु
चलेगी, नहीं चलेगी.
मनुस्मृती नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मनुस्मृती नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी. संस्कृती जाती जातींमध्ये भेद वाढवणारे आहे आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे, कल्याण पश्चिम विधानसभेतर्फे आम्ही सर्वप्रथम Maharashtra शासनाचा जाहीर निषेध करतो की विद्यार्थ्यांच्या मेंदूमध्ये चांगले विचार टाकण्याऐवजी हे मनुस्मृतीचे घाणेरडे विचार, त्या काळात भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती जाळली आणि ही परत ही घाणेरडी संस्कृती ही विद्यार्थ्यांच्या मेंदूत टाकता, याचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून जाहीर निषेध करतो. आणि आव्हाड साहेबांच्या कडून जी काही नजर चुकीने चुकी झाली, ही आव्हाड साहेबांनी ही माफी मागितलेली आहे. पण भारतीय जनता पार्टीचे काही बांडगुळं हे फक्त विरोधाला विरोध करताय. जेव्हा राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी सावित्रीबाई महात्मा फुलेचा अपमान केला, चंद्रकांत पाटलांनी बाबासाहेबांचा अपमान केला, तेव्हा यांनी आंदोलन केले नाही आणि मनुस्मृतीचा हा विषय लपवण्यासाठी आव्हाड साहेबांनी टार्गेट करताय. त्यामुळे भाजपवाल्यांचा आणि Maharashtra सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो.